असतं पवित्रता, सात्विकता, मंगलता या ठिकाणी आल्यानंतर जाणं अत्यंत प्रसन्नमय वातावरणामध्ये अशा या छोट्याशा गावामध्ये अहिल्यादेवींची ही जयंती आपण या ठिकाणी संपन्न करत आहोत. आणि योगायोगाची गोष्ट म्हणजे आज अहिल्यादेवींची जयंती आहे आणि मी कर्जत जामखेडवरून आलो ना, अहिल्यादेवींचा जन्मसुद्धा आमच्याच मतदारसंघात झालेला आहे. म्हणजे साक्षात अहिल्यादेवींच्या जन्माच्या गावातून, त्या मतदारसंघातून, म्हणजे अहिल्यादेवींचा निरोप घेऊनच तुमच्याकडे आलोय की काय, असा योगायोग आहे. कारण अहिल्यादेवींचा जन्म आमच्या कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये चोंडी या ठिकाणी झालेला आहे. आजही त्या ठिकाणी फार भव्य दिव्य सोहळा झाला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्या ठिकाणी उपस्थित झालेले होते चोंडीमध्ये. अहिल्यादेवींचं जीवन आपल्या सर्वांना ज्ञातच आहे. एक स्त्री असून कुशल प्रशासन कसं चालवायचं, राज्यकारभार कसा चालवायचा हे अहिल्यादेवींकडे पाहिल्यानंतर आपल्या लक्षामध्ये येतं. आणि त्यांच्या जीवनाचे दोन पैलू आहेत, जसे वारकऱ्याच्या जीवनाचे दोन पैलू की मऊ मेना होणे आम्ही विष्णुदासन कठीण वज्रास भेद व्हायचे. आम्ही मेनापेक्षा मऊ आणि वेळ आली तर वज्रापेक्षा कठीण. त्याच पद्धतीनं अहिल्याबाईंचं जीवन आहे. त्यांचे दोन फोटो आपल्याला पाहायला मिळतात. एका फोटोमध्ये हातामध्ये महादेवाची पिंड आहे आणि दुसऱ्या फोटोमध्ये तलवार आहे. म्हणजे शस्त्र आणि शास्त्र ज्या माऊलीने यशस्वीपणे चालवले ते आमच्या अहिल्यादेवी होळकर. फक्त शस्त्रही कामाचं नाही आणि नुसतं शास्त्रही कामाचं नाही. शस्त्र टिकवायचं असेल तर त्याला शास्त्राचा आधार पाहिजे आणि शास्त्र टिकवण्यासाठी शस्त्र सुद्धा उचलावं लागतं. आता वारकऱ्याच्या टाळकऱ्याच्या कपाळावर गंध आहे, हातात टाळ आहेत, पण आपल्या हातातला टाळ सुरक्षित राहण्यासाठी आर्मीतल्या जवानांच्या हातामध्ये बंदूक असावीच लागते. त्यांच्या हातामध्ये शस्त्र आहे म्हणून इकडं शास्त्र आपलं सुरक्षित आहे. दोन्ही बाजू महत्वाचे आहेत. असं दोन्ही बाजूने जीवन आमच्या अहिल्यादेवींचं होतं. आणि शब्द कसे असावे, शब्दाला धार कशी असावी, विचार प्रणाली कशी असावी अहिल्यादेवींकडे, कमी शब्दामध्ये पुढच्यावर भेदक मारा कसा करायचा अहिल्यादेवींच्या चरित्रातून पाहायला मिळते. एक छोटीशी कथा आहे की त्यांच्यावर राज्यकारभार आनंदी चालू असताना आपल्यातलाच एक जण फुटला आणि त्यांनी सैन्य चालवून आला आणि म्हणलं अहिल्यादेवींसोबत मला लढाई करायची. आणि ही काड्या करणारी जवळचीच असतात बरं का, जवळची नीट सांभाळायची. हा तेव का फुटला पटांगणच होत असताना आता सध्या जवळचीच फुटत येत आहेत, घरातली जवळच्यांचं तर लय लांब राहिलं. आपल्या सोनाला स्वयंपाक येत नाही हे शेजारीला कोण सांगतंय बुवा? होय सासा हो, EBP माझा पत्रकार आहे का टीव्हींना बातमी दिली का आयबीएन लोकमान, त्यांना टाइमच नाही आपल्या घरातल्या बातम्या द्यायला. त्यांना त्यांच्याच सरांना आपल्या कवा देत्या. पत्रकार आपल्याच घरात आहे, बिन पगारचा फुल पत्रकार म्हणजे म्हातारी.
गप्पा हाणाय गेली की कुटानं सुरू, तुझी सून लय भारी आणि माझी लय वाईट आणि तुझी लय चांगली आणि माझी लय बेकार आणि तुझ्यासारखी मला भेटाय पाहिजे, तुझ्यासारखी तुला भेटले तू मागच मिली असते. तुम्हाला दुसऱ्याच्याच कशा चांगल्या दिसत आहेत बरं. सगळ्या सासाना माझं एक सांगणे, सुनबाईचं उलट कौतुक करायचं. गल्लीतल्या माता माऊली आलं ना, तिचा दोष नाही सांगायचं, माझी सून अशी माझी तशी, उलट तिचं वर्णन करायचं आणि म्हणायचं माझी सून साक्षात लक्ष्मीच. लेकीला काय करता एवढं माझ्या प्रेम करते, लेक दिवाळीला येते आणि भांडणं लावून जाते, पण सुनबाई हेच माझी खरी लेक. एवढं वाक्य फेका लगेच ती म्हणते, आतेबाई चहा देऊ का, तुम्हाला कॉफी देऊ का. ही जग लई येड आहे, फक्त गोड बोला. आणि सुनांना बी सांगतो, <clears throat> म्हातारी बी मरुस्तोर काम करीन, तुम्ही बी म्हातारीचं वर्णन करायचं. जत्रेला यात्रेला पाहुणे मंडळी असे घरात बैठकीत बसले ना, तुम्ही म्हातारीचं वर्णन करायचं आणि सुनबाईने म्हातारीच्या बाबतीत म्हणायचं, हा काय होतं आमच्याकडे तेव्हा. हे सगळं शून्यातनं विश्व निर्माण झाले, हे आतेबाईची कृपा. आमचा सासरा तर असला तर भोळा, त्याला रुपयाचा व्यवहार कळत नाही, पण आतेबाईच्या पायात लक्ष्मी आली आणि 5 एकराचे 25 एकर झाले आणि वेल मांडवाला गेला आणि सोन्याचा दूर निघतो, ही फक्त आतेबाईची कृपा. एवढं वाक्य टाका लगेच ती म्हणते, सुनबाई तू भांडी घासीच नाहीत मी घासणार, स्वयंपाक माझ्याकडे, चपात्या माझ्याकडे, मिली म्हातारी चपात्या लाटू लाटू, सुनबाई टीव्ही पुढं, म्हातारी चुली पुढं, तिकडं मालिक लागली तुझ्या तर जीव रंगाला, मिली ना म्हातारी जीव कुठं रंगला. फक्त गोड बोला. आणि आणखी एक पुढचं फार महत्वाचं वाक्य, ए लहान मला बोलू नका, जवळच्या माणसाचे दोष माणसात सांगू नका. जवळच्या एखाद्या व्यक्तीची एखादी गोष्ट चुकली तर माणसात फडफड बोलायचं नाही, त्याला बाजूला घ्यायचं एकांतात. तुला माहिती ना माझा स्वभाव फटकळ, मी फटकून बोलन, असं करू नको. दोष एकांतात सांगा आणि गुण माणसात सांगा, पटतंय का बघा. माणसात वर्णन करायचं, वा ह्याच्यासारखं रत्न नाही, आणि चुकलेली गोष्ट बाजूला घेऊन सांगायचं. आपण उलट करतो, माणसात वाच वाच बोलायचं आणि एकांतात म्हणायचं तुले भारी, कुत्रा ऐकायला आणि काल त्याचं वर्णन करतो. 50% भांडणं जाग्यावर कमी होणार. हे दोन तत्व ध्यानात ठेवा, फक्त दोष एकांतात आणि गुण माणसात सांगा. जवळची माणसं क्लिअर पाहिजे. जवळचाच फुटला आणि अहिल्या देवीला पत्र पाठवलं की मला तुमच्यासोबत लढाई करायची. शब्दाची पावर, वाणीची ताकद कशी असावी अहिल्या देवींकडून शिकावं. ह्याच्यावर चालू आहे बरं का आपली ही. अहिल्या देवीने एकच पत्र पाठवलं त्या पुढच्या माणसाला, आणि त्या पत्रात बी दोनच वाक्य होते, लय नाही गिचमिडकाला. जसं चांगदेव 65 65च व्हाव्या, पण खटकीच बसली चांगदेवाची, त्याला सुद्धा म्हणावं लागेल बास गुरुपुत्र झालो मुक्तायचा. आणि लई कामालाच येत ना, तुम्हाला खरं सांगतो, 2 तासाचं kirtan माणसं बदलू शकत नाही. एक वाक्य लय झालं माणसाला ज्याला बदलायचं, एक क्लिक बसली पाहिजे, तेवढ्यातच माणूस अशी परिवर्तन झालं पाहिजे. अख्खं कामाला येत नसते, थोडं पण क्लिअर. दोनच वाक्य अहिल्यादेवीने त्या पत्रामध्ये टाकले आणि अहिल्यादेवीने त्याच्यात सांगितलं, हो युद्ध करायला मी बी तयार आहे, माझ्याही मनगटामध्ये धमक आहे, माझ्याही हातामध्ये तलवार आहे, आणि माझे सासरेबा मल्हारराव होळकरांनी मला सुद्धा राजनीती, लष्करी शिक्षण सगळं मला यशस्वीपणे येतं, पण युद्धामध्ये जर तू जिंकला आणि मी हरलो, मी जर हरले, तुझा जर युद्धामध्ये विजय झाला तर लोक काय म्हणतील, अरे काय तुझा पराक्रम आहे, एका महिलेलाच तू हरवलं, काय तुझा लढाई केली ना एका महिलेसोबत केली, काय तुझा विशेष आहे म्हणले. आणि जर युद्धामध्ये मी जिंकले आणि तू हरला तरी बी लोक तुझ्या तोंडात माती घालते आणि एका बाईने तुला हरवलं. शब्द कळतात का बघा, तू जिंकला तरी तुझी हारे, तू हारला तरी तुझी हारे. त्याची अक्कलच बंद झाली. डायरेक्ट सांगितलं माझी माघारे, मला तह करायचा. सांगण्याचा उद्देश शब्द थोडे असावे पण भेदक मारा, कुशल प्रशासन. गावातला वाद गावात मिटला पाहिजे. हे सगळ्यात पहिल्यांदा जर भारताच्या राज्यकारभारात कुणीही घटना अस्तित्वात आणली असेल ती अहिल्यादेवींनी. हा ही तंटामुक्ती अध्यक्षाचं ही जी पदच निर्माण झाले ना, ही खरं अहिल्यादेवीच त्याची जनक आहे. गावातले वाद तालुक्यात नेऊ नका, गाव पातळीवर सोडवा आणि वादच करू नका, सगळ्यांनी एक जीवानं राहा. आणि समाजकारणाच्या ठिकाणी समाजकारण, राजकारणाच्या ठिकाणी राजकारण, पण धर्माच्या ठिकाणी एक व्हायला शिका. जिथं सामाजिक विषय असतो तिथं एक व्हायला शिका. अहिल्यादेवींची जयंती सगळ्यांनी एक व्हावं. काय झाले, महापुरुषाला जातीत वाटून घेणं हा त्यांच्या विचाराचा अपमान आहे. अहिल्यादेवींची जयंती आली की फक्त धनगर समाजानेच करायची, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आली की मराठा समाजानेच येडेवाणी करायचं, भगवान बाबा म्हणलं की वंजारे समाजाने म्हणायचे जय भगवान. अरे असं काय लावलं, हे त्यांचे विचार होते की ह्याचा विचार करा ना. सध्या मी महाराष्ट्रात बघतो किती गढूळ वातावरण होत चाललंय जातीपातीच्या नावा. महाराष्ट्र हा भारताला दिशा देणारा महाराष्ट्र आहे, आपण कोणत्या दिशेने विचार करतोय? आणि खरं सांगतो, राजकीय माणसं ही चॅप्टर असतात, नाही तर गाव पातळीवर आपला आणि ओबीसीचा मराठ्यांचा ना हा वाद आहे का हो? अहो एक जीवानं राहणारी सगळी माणसं आहेत, परंतु ही वरची माणसं चॅप्टर असतात, त्यांची पोळी भाजण्याची ठिणगी टाकतात ते, पण खालच्यांनी कसं राहायचं? आपण आपलं प्रेम, आपला जिव्हाळा, आपले संबंध आयुष्यभर आपण प्रेम टिकवलं आणि त्या वरच्यांचं ऐकून चुकीचं पावलं कसे उचलावे? अजिबात नाही. महापुरुषाला जातीत वाटून घेणं हा त्यांच्या विचाराचा अपमान आहे. सगळ्यांनी एक व्हावं, एकीला किंमत आहे मायबाप. सुशिक्षित माणूस द्राक्ष घ्यायला गेला, म्हातारी विकाय बसली होती, कशी द्राक्षे? 50 रुपये किलो. घेणारा म्हणला किंमत कमी कर ना. म्हातारी म्हणले खालची जी मोकळे आहेत ना 5 रुपये किलोने घेऊन जा, क्वालिटी क्वालिटी तीच. मग किमतीत का बदल आहे? का बदल? हा द्राक्षाचा घड आहे, यांचा एकात एक जीव गुंतलाय. हे किती संकट आले ते एकमेकाला सोडित नाहीत. हे सुखासंग आहे, दुःखासंग आहे, कमी जास्त झालं धावून जाते, रात्री अपरात्री एकमेकाच्या हाक्याला ओंद देतात, म्हणून हे 50 रुपये किलो. आणि खालचे जे मोकळे आहेत ना ह्यांनी भाऊबंदच चोपल्यात. तो फुकाट म्हणलं तरी म्हणजे मोकळ्या द्राक्षाला पाटीत तरी किंमत आहे का? तसं मोकळ्या माणसाला समाजात किंमत असं, म्हणून मॅज्युरिटीला किंमत आहे. रेडा बोलवला आणि भिंत चालवली हा माऊलीचा मोठा चमत्कार नाही. माऊलीचा खरा चमत्कार कोणता असेल तर मेळविली मांदी वैष्णवांची, हा सगळ्यात मोठा चमत्कार आहे. 18 पगड जातीतला वारकरी समाज माझ्या चंद्रभागेच्या वाळवंटात एका छत्राखाली आणला आणि संप्रदायाचा पाय, हा चमत्कार ओरिजिनल बाजूला ठेवायचा आणि दुसऱ्याच कथा सांगत बसायच्या. ज्ञानेश्वरी हा खरा चमत्कार आहे माऊलींचा. आणि ते विचार आपल्या जीवनामध्ये आणणं ही काळाची गरज आहे. आणि असे संत विचार, हिंदू धर्माविषयी अंतःकरणामध्ये विशेष आवड.
असं हे अहिल्यादेवींचं व्यक्तिमत्व आहे. भारत देशामध्ये कोणत्याही दिशेला जा, अहिल्यादेवींशिवाय भारताचा इतिहास पूर्ण होत नाही. तुम्ही सुरती सोमनाथ जा, काशी विश्वनाथ जा, चार दिशेचे चार धाम जा, कन्याकुमारी पासून ते जम्मू पर्यंत महाराष्ट्रात भारत देशामध्ये मंदिर असतील, नद्यांवर घाट बांधण्याचं काम असेल, धर्मशाळा असतील, विहिरी बांधणं, बारवा बांधणं, आलेल्या गेलेल्यांची व्यवस्था होण्यासाठी धर्मशाळा, असे विविध समाजोपयोगी कार्य त्यांनी केलेलं आहे. आणि त्यांच्या कार्याची दखल महाराष्ट्राने केली म्हणून आमच्या जिल्ह्याचं आता नाव बदललं, अहमदनगर होत आता अहिल्यानगर केलेले. महाराष्ट्र शासनाने प्रस्ताव दिला, आता वरून मंजुरी आली की ते होणार आहे. आणि व्हावं, त्यांचे विचार, त्यांच्या विचाराच्या रूपाने अजूनही ते आपल्यामध्ये जिवंत आहेत. आणि म्हणून त्यांचे विचार आपल्या जीवनामध्ये ठेवणं ही काळाची गरज आहे. जातीपातीच्या पलीकडे जाऊन त्यांच्या दरबारामध्ये कलाकार होते, मूर्तिकार होते, कीर्तनकार होते, ज्योतिषी होते, संगीत, विद्या, कला अशा विविध क्षेत्रामधले जे अभ्यासू व्यक्तिमत्व त्यांना त्यांच्या दरबारामध्ये विशेष दर्जा प्राप्त करून दिलेला होता. म्हणजे सामाजिक जीवन, राजकीय जीवन, प्रत्येक अहिल्यादेवींचं बहुआयामी व्यक्तिमत्व आहे. त्यांचं चरित्र पाहिल्यानंतर आपल्या लक्षामध्ये येतो. म्हणून 50 वर्ष भारताचा कारभार केला, पण कधी चोळीची मागं सरकू दिली नाही बाई. हातामध्ये महादेवाची पिंड होती म्हणून जीवनात कधी अपयश आलं नाही. त्यांचं नाव राजमाता अहिल्याबाई. त्यांच्याकडे पाहिल्यानंतर त्यांचं चरित्र, त्यांचं नेतृत्व, त्यांचं कर्तृत्व आणि त्यांचं दातृत्व लक्षामध्ये येतं. समाजाची सेवा करण्याचा अहिल्याबाईंचा वेगळाच होता थाट. संपूर्ण भारत देशामध्ये नदीवर बांधले त्या माऊलीने घाट. वाघासारखा कणा होता ताट, शत्रूला आयुष्यामध्ये कधीच दाखवले नाही पाठ. आणि अशा अहिल्यादेवींची पूर्ण भारत देश सध्या पाहतोय वाट. अशी राष्ट्रमाता राजमाता पुन्हा यावी आणि पुन्हा एकदा भारत देशाचं वैभव सोन्याचा धूर निघत होता भारतातून. मायबाप नेलं लुटून इंग्रजांनी बरंच, आता आपलीच आपल्याला लुटायला लागली. हजारो कोटीचे घोटाळे पण तरी त्यांची दाबादाबी चालू. गरीब मिली बिड्या वडू वडू. म्हणजे अहिल्यादेवींच्या दरबारात तसलं नव्हतं, डायरेक्ट चुकीला माफी नाही. हा, कोणी असू द्या, त्यांच्या जीवनचरित्रातली कथा आहे आपल्या. त्यांच्या मुलाला सुद्धा त्यांनी शिक्षा दिली. मुलगा जरी असेल आणि चूक जर सुट्टीच नाही. आणि नाही तर आपल्या कुटुंबात आपल्या जवळच आलं की माणूस जरा सॉफ्ट कॉर्नर घेता आपलाय का, मग चला झाकून न्या, कलम बदला. पुण्यात बघितलं ना आपण, अरे आपल्याला लायसन नसलं तरी 2000 पोलीस मागतात आणि त्यांनी 2 मारली तरी त्याला पोलीस स्टेशन मध्ये पिझ्झा आणि बर्गर हाय का खऱ्याला किंमत? म्हणजे खऱ्याला गोळी, खोट्याला पुरणपोळी, खरं खाता गटकाळी, गरीबाची फाटली झोळी, उसाले ना टोळी, हे पहिल्यापासूनच आहे बरं. खऱ्याचा मरा नाही मायबाप.
या देशात हुशार विद्यार्थी नापास होतो, मॅच डोक्याचा पास होतो, पेपरच्या मागे जातो, तपासणारा 2 लाख देतो, मग काय वशिल्याने इंजिनियर झाला, ह्यांनी डोंगरावर तलाव सुरू केला, शेतकरी पाण्या वाचून मेला रे, पाण्या वाचून मेला, लय अवघड झाले. हे तरुण मुलांना आईबाप सुद्धा आजकाल नको वाटत. कलियुगामध्ये रागोला मिळाली मैना आणि मैना त्याच्या ध्यानातूनच जाईना. अरे मी म्हणतो नका का ध्यानातून जाईना, पण आईबापाची करू नको ना दाईना. कलियुगातला पोरगा आईबापाकडे पाहना डोकून, सासऱ्याला राम राम घालतो वाकून, सासूबाच्या पुढं काम करतो झुकून झुकून, मिवणीला हुरडा देतो फुकून फुकून, <laughs> हुरडा देतो मिवणीला आणि बोंड बोंड देतो बहिणीला. बहीण फुगली बोंडानं ह्याला धरलं पाहिजे गणपतीच्या सोंडनं, हाणलं पाहिजे खोऱ्याच्या दांड्यानं. आईला लावतो कामाला, सासूला नेतो चारे दहा मला, कवा आनंद होईल प्रभू रामाला. ही असली परिस्थिती झाली राव. हाय का खऱ्याला किंमत? अहो त्या जपानमध्ये चोर पकडा मशीन आणलं, एका तासात 500 चोर सापडलं. चोर पकडा मशीन अमेरिकेत नेलं, एका तासात 2000 चोर सापडलं. चोर पकडा मशीन भारतात आणलं, अर्ध्या तासात मशीन चोरीला गेलं. म्हणजे <laughs> चोरात आता मिळच नाही, मशीनच नेलं. एक जणाच्या घरात माशा झाल्या, ते गेलं बाजारात. बाजारात एक माशा मारायची पावडर 5 रुपयाला पुडी माशा मारायची पावडर, मरणाची लोक धावली. एक जण घरी गेलं, बायकोला माशा मारायची पावडर आणली, पुडी सोड, पुडी सोडली, पुडीत पावडरच नव्हती, कागदाची चिठ्ठी होती, त्यांच्या चिठ्ठी पेनानं लिहिलं होतं, उजव्या हातानं जेवण करा, डाव्या हातानं माशा आणा. आता हे काय औषध आहे का? आहे का खऱ्याला किंमत? खरं सांगा. 10 मिनिटं टीव्ही बघा तुम्ही, खरं सांगा मला करमतं का हो? 10 मिनिटच बघा फक्त. काय त्या टीव्हीला चांगलं नाहीच. धराधरी वाडावडी आपटापटी उचला उचली पळापळी भुकाभुकी, ह्याचे आली आणि त्याचे गेले, आणि हेव राहिला आणि हे उठला आणि हेव कानला आणि हेव भोकला आणि हेव गेले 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 आणि राहिले राहिले आणि मिळालं आणि आली आणि गेली आणि धरली आणि वडली, नुसता धिंगाणाच चालू आहे. नेत्यांना कळाना कार्यकर्ते कोणाचे, कार्यकर्त्यांना कळाना नेते कोणाचे, कोणाचीच कोणा. निष्ठा शब्द सुद्धा मरणाचा आरशात बघू बघू ढसा ढसा रडतोय, कारण लोकांनी निष्ठाच ठेवली नाही ना. असली परिस्थिती झाली मायबाप. आणि सध्याचं हे गढूळ वातावरण पाहिल्याच्या नंतर माझ्या अहिल्यादेवींनी कसं विश्व चालवलं असेल, कसा राज्यकारभार केला असेल, हे फार विशेष वाटतं. आणि मग हे सध्याच्या राजकारणावरून त्यांचा जो राज्यकारभार होता तो किती आदर्श होता हे लक्षात येतं. आणि एक स्त्री असून जनाबाईचा अभंग आहे बघा एक, स्त्री जन्म म्हणून न व्हावे उदास, स्त्री शक्तीचा सन्मान, स्त्री शक्तीला ऊर्जा देणार आमच्या अहिल्यादेवींचं चरित्र आहे. सध्या मुलाला आणि मुलीला लोकांच्या मनामध्ये अजूनही जरा वेगळी भावना आहे, पण अहिल्यादेवींकडे पाहून तर हे विचार काढून टाका. मुलीला आणि मुलाला समान किंमत द्या, मुलीला जगू द्या मुलाच्या समान, वाचवा मुलीचा प्राण, मुलगीचा आहे भारतीय संस्कृतीची शान. अरे मुलगीच ठेवते आई बाबाच्या कष्टाची जाण, म्हणून मुलीच्या पोटी जन्मातील श्रीकृष्ण भगवान. देवीतील पण अगोदर मुलगी आली पाहिजे. आणि सगळ्या क्षेत्रात मुली टॉपल्या सध्या, गायक, वादक, IPS, PSI, collector, प्रांत, आर्मीत भरती, पोलीस खात्यात भरती, नेव्हीत भरती, आमदार, खासदार, मंत्री, पंतप्रधान, राष्ट्रपती सुद्धा महिला.
आहे का नाही? सध्या द्रौपदी मुर्मू देश तुमच्या ताब्यात आहे, महिला मंडळ स्त्री शक्ती सामान्य समजू नका. त्याच्यामुळं मुलीच्या जन्माचं स्वागत करा. आणि मुलगी उलट बापाची इज्जत जपते तेवढा पोरगा जपत नाही. घरात पाहून आल्या चहाला दूध नसतं, मुलीला जर दूध आणायला आलं ते 5 रुपयाचा ठोकळा मोठी दपती फुलपत्र मागच्या मागं झाकती, मागच्या दरवाजात जाते दूध आणती, चहा पाजून पाहुणा महागारी गेला, आईला टेन्शन नाही. मुलीची क्वालिटी. पोराला बरं दूध आणायला ती तांब्या ठोकला टांग पाहुणा पुन्हा तांब्याला दूध आणायला निघाला. का बियांच्यातला खुळखुळ वाजवतो का काय दसकाटा नुसता गाई बनेवणी कसा बोबाटा करतो रे तू, म्हणजे तुला बापाची इज्जत फिज्जत. आणि पोरांना काय सुंबर असतं काय तर होते, विचित्रीच असतात मायबाप. शाळा भरली आता भरण 10-12 दिवसावर शाळा आली. बापाने विचारलं मुलीला, ताई शाळा भरली, तुला किती वह्या लागतात? पप्पा मला 5च वह्या आणा, पैसे कमी असतील तर 4 आणा, एका वहीचं 2 भाग करते, विषय भागवते, पण माझी कधीच काळजी करून. किती प्रेम आहे मुलगी. पोराला विचारलं, पप्पा इकडे तुला किती वह्या आणा? मला आणा 20-22. काय शाळा पेटवायची काय? तू 22 वह्याचं नेमकं करतो काय? पुढून तर काय लिहित नाही, तू मागून लिहितो ह्याची नावं काढ, म्हणजे तुझा अभ्यास कोणत्या कंपनीचा आहे, तो मागून सुरू होतो. असली मुलं आहेत, ह्यांच्याकडे बघून तरी जरा विचार बदला. मुलीला आणि मुलाला समान किंमत द्या. न्याय प्रजाहित दक्ष, जो न्याय समाजाला तोच न्याय मुलाला. आणि थोडं विक्षिप्त वाटेल पण जाणून बुजून बोलतो, धनगर समाजामध्ये अशी माणसं झाली हो, त्यांनी न्यायाला तेवढीच किंमत दिला. अजून एक वाघ असा झाला, समाजाला जो न्याय दिला तोच न्याय आपल्या मुलाला दिला आणि चुकीचं पाऊल टाकलं म्हणून स्वतःच्या मुलाला गोळ्या घातल्या. बाप्पू बिरो वाटेगावकर मायबाप, काय माणसं होऊन गेल्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये. आणि आता बघतोय आपण जवळच असलं की झाकायचं, पण अहिल्यादेवींचे विचार आमच्या बाप्पू बिरो वाटेगावकरांच्या जीवनामध्ये होते, ते सुद्धा धनगर समाजातले. आणि धनगर समाज या शब्दाचा अर्थच आहे धनाचं घर, त्यांना म्हणायचं धनगर. हा, ते दिसायला सामान्य असतात पण असायला सामान्य. आमच्या भागात घडलेली घटना, बैलाच्या बाजारामध्ये सामान्य असा धनगर समाजातला जुना साधा वारकरी, फेटा कपडे साधी, कशी बैलजोड, बैलजोड ताईट होती खिलारी 2 लाखाच्या पुढंच, आणि कपडे वगैरे साधी राहणीमान आपली मेंढपाळ गडी असते ते, पण मनाने श्रीमंत गडी. आणि ते व्यापारी 2-4 तास त्याला मनावं असं गिऱ्हाईक लागलं, ते वैतागलं होतं. आणि ह्या बाबाचे कपडे बघून कुठले घेते ते म्हणले, हे कशी बैलजोडी, ते आपले बाबा वारकरी धनगर समाजात. ह्यो म्हणला बैलाचा कलर कुठं, तुम्ही चाललेत कुठे घ्यायला म्हणले, आपला आथरून बघून पाय पसा, तुझं आणि धोत्राला गाठी बांधल्या होत्या 10-15 आपली फटकट. अरे तुझी किंमत बोल बैलाची म्हणला, 2 लाखाची जोडी, पण तुमच्या कपड्याकडे बघून म्हणला हा 20,000ला. शब्दात बदल करायचा नाही बरं का, नाही करत म्हणला. अहो, फेटा काढला, फेट्यातून 3 लाख काढलं त्या म्हाताऱ्यानी.
ती काय सामान्य असतात का? ते ओरिजिनलच धनाचं घर आहे. आणि संत जनाबाई सुद्धा ह्या धनगर समाजातलेच होत्या मायबाप. त्यांनी सुद्धा अरे देवाला सुद्धा वेड लावलं मायबाप, देव सुद्धा जळायला येत होता. आणि असं या समाजामध्ये महाराष्ट्र देश आणि देवाला सुद्धा वेड करणारी माणसं होऊन गेली. त्यांचे विचार आपल्या जीवनामध्ये ठेवावेत. म्हणून या जमलेल्या सर्व तरुण मुलांना माझी विनंती, कष्ट करा, नीती ठेवा, स्वाभिमान ठेवा, विचार उच्च ठेवा. कष्टाशिवाय माणसं मोठी होत नाही. म्हणून आपल्या बाराकडे सुरुवातच क पासने क ख ग घ. क म्हणजे कष्ट करा, क म्हणजे काम करा, क म्हणजे कर्तव्य करा, हे सांगण्यासाठी क. आधी काम करा आणि मग खा. ख क ख, पण खायचं त्याच्यातलंच खा आणि सगळ्यातलं खा, पण तीन गोष्टी खाऊ नका, देवाचं खाऊ नका, गावाचं खाऊ नका आणि भावाचं खाऊ नका. बाकी हाना मग का हाणायचं ती. कष्ट करा क मग खा म्हणून ख. पण मोठं व्हायचं असेल तर गर्व येऊन देऊ नका. ग क ख ग. बाराकडे नीट ऐका बरं का, गर्व नको. आणि ज्याला गर्व झाला तो 100% घसरणार. घ घसरगुंडी, हा लगेच झटका. आणि घसरायचं नसेल आणि जगात क्रांती करायची असेल तर कधीच कोणाचा चमचा होऊ नका. च हा चमच्याला विचित्र असतो, ज्याच्यात राहतो त्यालाच मोकळा करतो. हा हळूहळू करतो, ते ध्यानात येत नाही. चमचे तोंडावर लय खास बोलतात, वा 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 तुमच्यासारखे व्यक्तिमत्व तालुक्यात नाही. तोंडावरून पुढे गेल्या भंगार येते, त्याने तर गावचं वाटोळ केलं. हे चमचे तोंडावर गोड बोलायचं, मागं काड्या करायचे, लय विचित्री असते ते. आणि जो आयुष्यात कधी कोणाचा चमचा झाला नाही तो जिंदगीत एकदा तरी छत्रपती नक्कीच होणार. म्हणून छ च छ. शिवाजी महाराज कोणा चमचा झाले नाही. आदिलशाही, कुतुबशाही, मुघलशाही, निजामशाही, छत्रपती म्हणजे आपले एकच शाही, त्याचं नाव शिवशाही छत्रपती. आणि ज्याला छत्रपती व्हायचे त्याने कधीच कोणावर जळू नका. ज च छ ज. माणसाने मळका असावं पण जळका नसावं. सध्या नवीन रोग आला, जळका रोग. इकडे आलाय का? हा सगळीकडेच आहे तो. त्याचे लक्षणं सांग का? पोटात दुखणे, मळमळ होणे, करमत नसणे, डोकं जळ येणे, उदासी भरणे, दुसऱ्याची प्रगती बघून पोटात गोळा उठणे. <laughs> हे जळका रोगाचे लक्षण आहेत बरं का. आता लक्षणं सांगितलं, औषध बी सांगावं लागेल ना. ह्याचं औषध महाराष्ट्रात एकाच गावात भेटतंय. कधी गेले ते घेऊन या, 500 रुपयाची आसपास किंमत असेल. त्या गावचं नाव आहे देहू, डॉक्टरचं नाव तुकोबाराय आहे आणि औषधाचं नाव आहे गाथा. गाथा हे जळका रोगाला औषध आहे. आणि त्या गाथ्यात बरेच इंजेक्शन आहेत, काय गोळ्यात, काय सलाईनच्या टुबायत, काय इंजेक्शन आहेत. फक्त गोळ्या सांगतो, बाकीचे औषधं घरी गेल्या वाचा, ज्याच्या घरी असन त्याने. जळक्या रोगाली पहिली गोळी तुका म्हणे चित्त करा रे निर्मळ, ही पहिली गोळी. आणि तेवढ्या नाही फरक आला तर संध्याकाळी अजून एक डोस घ्यायचा. मोकळे मन रसाळवाणी. मन मोकळं ठेवा आणि चित्त निर्मळ ठेवा, जळाजळी करू नका. आपली माणसं मोठी करा शिका. आपल्या गावातला गायक आहे, वादक आहे, परिसरातला kirtan करा, दुकान टाकलंय, व्यवसाय टाकला, बिझनेस टाकला, नवीन कार्यात पाऊल टाकतोय, करा ना सहकार्य. गावातला माणूस तालुक्याच्या राजकारणात जर चमकत असेल तर गावाने मिळून उचलून धरला पाहिजे. तांगड्या ओढू नका, त्याच्या तांगड्याला धरून जागा, जळू नका. जळ. अरे शेजारी मोठा झाला म्हणजे आपण मोठा झालो अशी भावना ठेवा.
आजच्या व्याख्यानातून एवढा फक्त जरी ध्यानात ठेवला तरी खरं व्याख्यान सफल झालं. जळू नका, प्रेम करायला शिका, सगळ्यांच्या विषयी समान भाव ठेवायला शिका आणि हेच अहिल्या देवींचे विचार आपल्या जीवनामध्ये आणणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून आता येणारं वर्ष तर त्रिशताब्दी जन्मोत्सव सोहळा आहे, संपूर्ण भारत देश हा सोहळा संपन्न करणार आहे. म्हणून समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये आपलं सामाजिक जीवन जगत असताना आपण आपल्या जीवनामध्ये संत विचार, महापुरुषांचे विचार आपल्या जीवनामध्ये आणावेत अशी या ठिकाणी विनंती करतो. या निमित्तानं सुंदर या ठिकाणी जयंतीचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला म्हणून समस्त पिंपळगावकर मंडळींना मनापासून धन्यवाद. या निमित्तानं उपस्थित सर्व रती महारथी मंडळी, आमचे बंधू समाधानरावजी पठाडे हे सुद्धा माझ्यासोबत उपस्थित आहेत. तसेच मृदंगाचार्य आमचे मारुती महाराजही उपस्थित आहेत. तसेच सगळ्या कीर्तनकारांवर मनापासून प्रेम करणारे आमचे सर, आमचे गांगुर्डे सर, महाराष्ट्रातील सर्व कीर्तनकारांवर ते खूप प्रेम करतात आणि कीर्तनकारही त्यांच्यावर करतात. गांगुर्डे सर तेही उपस्थित झाले, ज्यांचं मनोगत आपण या व्याख्यानाच्या नंतर ऐकणार आहोत असे गणेश भाऊ निंबाळकर ते या ठिकाणी उपस्थित, त्यांनाही मनापासून वेळोवेळी संपर्कामध्ये असणारे आमचे जाधव दादा, त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. हे सर्वच मंडळी आमचे दादा असतील, हे सगळे संप्रदायामध्ये सुद्धा नेहमी यांचं योगदान असतंय आणि योगायोगाने जुळून आला. तर मला ते जाधव दादा काल फोनवर म्हणले, आम्ही सगळे महाराज म्हणजे असेच म्हणले जॉईन करून म्हणले बरेच नामांकित म्हणले, आमचं गाव लहान आहे पण आम्ही असा चटका हाणतो म्हणले, कुठेतरी जोडून असलं की महाराजाला म्हणलं चांगलं हुशार आहे गाव म्हणलं बा. हा ही नाडी म्हणलं मला सांगायला सुद्धा महाराष्ट्रात चांगलं उदार आहे म्हणलं. हा कमी भावात जर तुम्हाला जर मोठी प्रगती करायची असेल तर तुम्हाला पिंपळगावचा इतिहास तुम्हाला आवर्जून लक्षात ठेवावा लागेल. आणि हे तुमचं चातुर्य खरंच फार चांगलं आहे आणि हे चातुर्य तुम्ही असंच जपा, यातून गावचा विकास, सगळ्या समाजाची उन्नती व्हावी. विनोदाचा भाग सोडा, गोड कार्यक्रमाचं नियोजन आहे, छान कार्यक्रम आपण आयोजित केला, सगळ्यांना कोटी कोटी धन्यवाद. पुढे लांबचं अंतर आहे, आजचंच पुढे टायमिंग आहे, सकाळी kirtan करून आलेलो आहे आणि आपल्या सगळ्यांच्या प्रेमातून शक्यतो माझ्या जीवनामध्ये अशी घटना ही घडतच नाही, पण तुमचं प्रेम या ठिकाणी खऱ्या अर्थानं मला घेऊन आलं म्हणून या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि या ठिकाणी मी माझं मनोगत थांबवतो. अहिल्यादेवींच्या चरणी साष्टांग दंडवत अर्पण करतो आणि त्यांच्या विचारानं जगण्याची ताकद अहिल्यादेवींनीच आम्हाला आशीर्वाद द्यावे तर आमच्या जीवनाची सामाजिक आर्थिक सर्व क्षेत्रातून उन्नती व्हावी अशी या ठिकाणी विनंती करतो. रामकृष्ण हरी.